आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिंच गुळाची आंबट तिखट गोड आणि चविष्ट अशी चटपटीत चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी चिंच घेतलेली आहे. आपल्याला ही चिंच भिजवून ठेवायची आहे पाण्यामध्ये अर्धा तास. जर तुम्हाला लवकर बनवायचं असेल तर पाणी गरम करून गरम पाण्यामध्ये 15 मिनिटं भिजवत ठेवा. त्याचबरोबर मी इथे गूळ घेतलेली आहे. गूळ आपल्याला चवीनुसार घ्यायचा आहे, म्हणजे जेवढी चटणी गोड करायची आहे तेवढा आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. तर आता आपण हा गूळ कापून घेऊया. गुळाला छान असं बारीक बारीक कापून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा बारीक करू शकता हा गूळ. या प्रकारे छान असं बारीक बारीक कापून घ्यायचं आहे, जेणेकरून हा चटणीमध्ये लवकर वितळणार. तर बघू शकता आता सर्व गूळ आपण छान असं बारीक बारीक कापून घेतलेला आहे. आता आपण चिंच भिजण्याची वाट बघूया. अर्ध्या तासानंतर बघू शकता चिंच छान अशी भिजलेली आहे. आता आपल्याला या चिंचेला मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिंच बारीक करून घ्यायची आहे. तर बघू शकता या प्रकारे मी ही चिंच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि आता याला बारीक करून घेणार आहे. काही वेळानंतर बघू शकता सर्व चिंच मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. आता आपण हिला बारीक करून घेऊया. चिंच छान अशी बारीक झालेली आहे. आता आपल्याला ही चिंच गाळून घ्यायची आहे. तर मी येथे ही पीठ चाळणी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर यापेक्षा ठोकळ चाळणी किंवा गाळणी असेल तर त्याने सुद्धा तुम्ही गाळू शकता ही चिंच. तर आता मी याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ही चिंच गाळून घेणार आहे. तर जो आपण चिंच भिजवून ठेवलेला पाणी आहे तोच पाणी टाकून मी चिंच गाळून घेत आहे, बघू शकता. आणि वाटलं तर दुसरं पाणी पण टाकून आपण ही चिंच गाळून घेऊ शकतो, म्हणजे जर आणखीन दुसऱ्या पाण्याची आवश्यकता वाटली तर. काही वेळानंतर बघू शकता सर्व चिंच छान अशी गाळून घेतलेली आहे. आता फक्त हे त्या चिंचेचे छिलकेच इथे उर्वरित राहिलेले आहेत आणि बघू शकता सर्व चिंचेचा जो पल्प आहे तो इथे निघालेला आहे. आता आपण याला शिजवायला ठेवूया. मीडियम गॅसवर शिजवायला ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकूया. तर मी ते 1 चम्मच जिरा पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर मिरची पावडर. तर मी ते अर्ध्या चमच्यापेक्षा कमी मिरची पावडर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आता मी ते जो आपण गूळ बारीक करून ठेवलेला होता तो टाकलेली आहे. गूळ टाकल्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य टाकून झालेले आहेत आणि आता आपल्याला या चटणीला छान असं शिजवून घ्यायचं आहे. घट्ट येतपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती शिजवायचं आहे. बघू शकता काही वेळानंतर छान अशी ही चटणी घट्ट आलेली आहे. आणखीन आपल्याला ही चटणी घट्ट पाहिजे आहे तर आणखीन शिजवून घेऊया.
आणि बघू शकता आता परफेक्ट अशी ही चटणी झालेली आहे, छान अशी घट्ट आलेली आहे आणि या चटणीला कलर पण खूप छान आलेला आहे. बघू शकता आता गॅस बंद करून घेऊया आणि आता आपली ही चटणी एकदम रेडी झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये ही चटणी काढून घेत आहे आणि बघू शकता काही भारी लुक आलेला आहे आणि टेस्ट पण खूपच छान लागते या चटणीची. एकदा तरी नक्की ट्राय करा. ही चटणी भाकरवडी, त्याचबरोबर पाणीपुरी आणि दहीवडे अशासारख्या खूप पदार्थामध्ये ही चटणी वापरली जाते. एकदा जर तुम्ही ही रेसिपी बघितलात तर तुम्ही आरामात ही चटणी खूप सहजरित्या बनवू शकाल. तर एकदा तरी या पद्धतीने चटणी नक्की बनवून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.